अरुंद रस्ते, बेशिस्त वाहन चालक आणि वाहनांची वाढती संख्या यामुळे Kolhapur शहरातील अनेक रस्त्यांवर दररोज वाहतूक कोंडी होते. कोल्हापुरातील रंकाळा एस टी बस स्थानक परिसरात तर ट्रॅफिक जामचा दिवसातून शंभर वेळा अनुभव येतो. एस टी आणि के एम टी बसेस, चारचाकी दुचाकी वाहनं, वडाप आणि रिक्षा यांची प्रचंड वर्दळ असलेला हा चौक पादचाऱ्यांसाठी सुद्धा डोकेदुखी ठरतो. रंकाळा बस स्थानक स्थलांतरित करणं हा एकमेव उपाय सध्या तरी दिसतो. आर्थिकदृष्ट्या सधन असलेल्या Kolhapur जिल्ह्यात वाहनांची संख्या दिवसेंदिवस वाढतीये. जिल्ह्याच्या ग्रामीण भागातून आणि परजिल्ह्यातून कोल्हापुरात येणाऱ्या भाविक किंवा पर्यटकांना रंकाळा पाहायचा असतो. त्यामुळे रंकाळ्याकडे जाणारे सर्व रस्ते वाहनांनी ओसंडून गेलेले असतात. कोल्हापुरातील रंकाळा एस टी बस स्थानक चौक म्हणजे तर वाहतूक कोंडीचा डार्क ब्लॅक स्पॉट झालाय. कारण या चौकात येणाऱ्या लहान मोठ्या अशा आठ रस्त्यांवरून वाहनं अक्षरशः वाहत असतात. त्यामुळे रंकाळा स्टँड चौकात रोजची वाहतूक कोंडीची स्थिती असते. स्टँडमध्ये शिरणाऱ्या किंवा बाहेर पडलेल्या बसेस, समोरचा रिक्षा थांबा, वडाप, रस्त्यावर ठाण मांडून बसलेली जनावरं, खाद्यपदार्थ आणि फळ विक्रेत्यांच्या गाड्या आणि जरा जरी जागा दिसली तरी गाडी घुसवणारे महान नागरिक यामुळं रंकाळा चौक क्रॉस करणं हे जिकरीचं झालंय. वाहतुकीचा ब्लॅक स्पॉट ठरणाऱ्या रंकाळा बस स्थानक चौकातील वाहतूक कोंडीची भीषण स्थिती आहे. सगळ्यात आधी रंकाळा बस स्टँड स्थलांतरित करण्याची गरज आहे. या चौकात येणाऱ्या रस्त्यांवरील वनवेची कडक अंमलबजावणी, रिक्षा स्टँड हलवणं आणि वडाप चालकांना शहरात प्रवेश न देणं हेच सध्या तरी वाहतूक कोंडी सोडवण्याचे उपाय आहेत. पण त्यासाठी वाहतूक पोलीस प्रशासनासह नागरिक आणि वाहन चालकांची मानसिकता सुद्धा बदलली पाहिजे.